जागतिक महिला दिनानिमित्त आज दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 12 वाजता गणेश कॉलनी परिसरातील हॉटेल आयव्हरी टस्क येथे 41 महिलांचा सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या या महिला भगिनींचा यावेळी HD फाउंडेशनतर्फे सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार स्मिता वाघ, गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर केतकी पाटील, IMAच्या सचिव डॉक्टर अनिता भोळे, जळगाव शहर महानगरपालिकेच्या उपायुक्त सौ निर्मला गायकवाड, उपायुक्त धनश्री शिंदे, उपायुक्त अश्विनी गायकवाड, डॉक्टर आरती शिलाहार आदींची यावेळी उपस्थिती होती. सेवा में स्वर्ग या HD फाउंडेशनच्या ब्रीदवाक्याला जागून विविध क्षेत्रात सेवा करत असलेल्या माता भगिनींचा यावेळी सन्मान करण्यात आला. HD फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी HD फाउंडेशनचे अध्यक्ष सुधाकर दुसाने, उपाध्यक्ष सोचू पाटील, भाग्यश्री दुसाने, रोहिणी विस्पुते, जयश्री बराटे, चेतन दुसाने, संतोष आहुजा, जतीन इंगळे, प्रभुदत्त दुसाने आदींचे सहकार्य लाभले. यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या माता भगिनींचा HD फाउंडेशनतर्फे सन्मान देऊन गौरव करण्यात आला.
खूप एकत्रित येऊन खूप मोठा उठाव करण्याची आता गरज आहे. तो काय तसा होता, पण निदान मी जरी किंवा केतकीताईंनी आम्ही दोघींनी जरी ठरवलं की प्रत्येकाच्या घरी 5-5 मिनिट भेटायला जाऊ तर ते शक्य नसतं झालं. मग ह्या निमित्ताने तुम्ही आणि आम्ही SD फाउंडेशनने आपल्या सगळ्यांना एकत्र आणलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. प्रत्येक स्त्री हिच्या अंगात एक व्यवस्थापन हा विषय फार महत्त्वाचा असतो आणि मला असं वाटतं महिलांना व्यवस्थापन शिकवावं लागत नाही, ते जन्माला आल्यापासून त्या संस्कारामधूनच ते व्यवस्थापन होत असतं. नवऱ्याचा पगार 1000 काय 15,000 असेल, त्यात कसं व्यवस्थापन बसवायचं, तिला कोणाला कोणत्या शाळेत किंवा इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन ट्रेनिंग घेण्याची गरज पडते, ते तिला जन्मजात तो गुण आहे जो पुरुषांपेक्षा आपल्याला तो परमेश्वरानेच दिलेला आहे. कोणतंही क्षेत्र घ्या, आम्ही आता समजा केतकीताई तर त्याही व्यावसायिक पण आहेत, डॉक्टर आहेत, मी माझा व्यवसाय सांभाळून राजकीय क्षेत्रात काम करते. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टींची गरज पडते व्यवस्थापनाची. एक स्त्री खूप एकाच वेळेला खूप आघाड्यांवर काम करते. आपण बऱ्याचदा देवीचं उपमा देतो अष्टभुजा, खरंच देवीला 8,008 हात होते का तर नव्हते, पण ती एका वेळेला सगळी कामं करण्याची क्षमता तिच्यात होती म्हणून अष्टभुजा आपण तिला तिची उपमा त्या ठिकाणी देतो. तर म्हणजे तुमचं आणि आमच्या क्षेत्रात कोणतंही क्षेत्र घ्या, प्रत्येकात काही ना काही गट्स आहे, गुण आहे, फक्त ते आपल्याला स्वतःला ओळखण्याची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला ग्रो करू शकत नाही. म्हणून स्वतःला ओळखण्याची गरज आहे आणि स्वतःसाठी वेळ पण देण्याची गरज आहे. मी आत्ताच सकाळच्या एका कार्यक्रमात म्हटलं केतकीताई, मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना सहज म्हटलं महिलांचा कॅम्प घेऊया आणि हिमोग्लोबिन चेक करूया. मी ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करत आली, कारण जिल्हा परिषद हा ग्रामीण भागाशी कनेक्ट आहे. शहरामध्ये मी फार तसं वर्किंग कमी केलं, कारण मी नगरसेविका नाही. योगायोगाने मी सगळ्या क्षेत्रात काम केलं आहे. सिनेटलाही काम केलं आहे, दूध संघावर काम केलं आहे, मार्केट कमिटीला काम केलं आहे, जिल्हा परिषद सदस्य होते, अध्यक्ष झाले, खासदार झाले, आता आमदार आहे. मला वाटतं मी सगळे क्षेत्र केले, फक्त मी नगरपालिका आणि ग्रामपंचायत लढली. योगायोगाने पक्षाने वेगवेगळ्या क्षेत्रात मला संधी दिली. महाराष्ट्र महिला मोर्चाचे अध्यक्ष असताना सगळा महाराष्ट्र फिरलो. तेव्हा हे लक्षात आलं की महिलांचा मेडिकल कॅम्प घेताना आपण हिमोग्लोबिन चेक करूया. जेव्हा चेक केलं, अतिशय धक्कादायक रिझल्ट होता, 4, 6, 8% हिमोग्लोबिन महिलांचं. मला सांगा, तुम्ही एक पिढी जन्माला घालता, तुम्हीच जर इतक्या कमकुवत असाल तर पुढची पिढी कशी चांगली जन्माला येणार? याची कारणं काय असतील? जसं ग्रामीण भागातल्या महिला दिवसभर शेतामध्ये राबराब राबतात, तुम्ही आणि मी वर्किंग वुमन्स आहोत, कोणीतरी नोकरी करत असेल, कोणीतरी व्यवसाय करत असेल, कोणीतरी हाऊसवाईफ असेल. दिवसभराच्या तिच्या चक्रामध्ये ती सगळं काही करते, नवऱ्याचं करते, सासूसरांचं करते, मुलांचं करते, पण जेव्हा तिची जेवणाची वेळ येते त्याला बऱ्याचदा भाजी संपलेली असते. स्वतःसाठी कधीच करणार नाही, कुठेतरी लोणचं काढणार, कुठेतरी चटणी काढणार, त्याच्याबरोबर पोळी खाऊन पोट भरणार, स्वतःसाठी लक्ष देत नाही. पण ह्या दिल्या पाहिजे. मराठा जागतिक महिलाच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की स्वतःलाही ओळखा आणि स्वतःकडे पण बघायला शिका. स्वतःलाही त्या सगळ्या गोष्टींची गरज आहे ते बघा. कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आजच कॅन्सरचा एका कॅम्पचं उद्घाटन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि कॅन्सर मुक्तासाठी सरकारसुद्धा त्या माध्यमातून आज काम करत आहे. आपल्या स्वतःकडे बघताना ह्या गोष्टींची पण आपण काळजी घेतली पाहिजे की आपण निदान जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपले हात, पाय, डोळे सगळे अवयव व्यवस्थित असले पाहिजे. म्हणजे कोणावर अवलंबून राहण्याचं आपल्याला काम पडायला नको, कारण जो माणूस आयुष्यभर काम करतो त्याला दुसऱ्यावर अवलंबून राहायला अजिबात आवडत नाही. म्हणून निदान आपल्याला आपल्या स्वतःचं करण्यापुरती तरी ताकद असली पाहिजे. म्हणून स्वतःकडे गांभीर्याने मला वाटतं बघितलं पाहिजे. बाकी तर आपलं अवघं जग, अवघं आकाश आपल्याला सगळ्यांना मोकळं केलंय. असं कोणतं क्षेत्र आहे की तिथं आज महिला काम करत नाही. फक्त आपल्याला काम करताना त्याचं नियोजन करतात की ताई आज व्यावसायिक पण आहे, त्याचं एवढं मोठं गोदावरी फाउंडेशन त्या सगळं सांभाळतात, पण मुलं पण आहेत, मुलांसाठी काही वेळ द्यायचा, कुटुंबासाठी वेळ द्यायचा आणि आता परत आणखी आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात पण काम करतो, त्यालाही वेळ द्यायचा. सगळ्या गोष्टींचं जर वेळेचं नियोजन व्यवस्थित केलं तर तुम्ही सगळ्या गोष्टी एका वेळेला करू शकता, त्याला न्याय देऊ शकता. कारण आम्ही पण तेच करतोय. मी पण आधी 3 महिन्याचे माझे लेकरं सोडून बाहेर पडलेली आहे, पहिले व्यवसायामुळे, नंतर राजकीय क्षेत्रामुळे. पण हे नियोजन नाही केलं तर घर कुठेतरी कोलॅप्स होतो. आज आपण बघतो की ग्रामीण आणि शहरी भागात एक मोठी समस्या आहे. मी काल पण एका ठिकाणी हा विषय मांडला की ताई, गेल्या 8-10 दिवसापासून मी खूप उद्विग्न आहे एका विषयावर. गेल्या 8 दिवसापासून मी कॉन्स्टंट पोलीस स्टेशनचे मला फोन होत आहे. 18 वर्षाचं वय होण्याच्या 2-3 दिवस अगोदर घरातली मुलगी निघून जाते. आई वडील कॉन्फिडंटली सांगता माझी मुलगी तशी नाही आहे, पण त्यांना माहिती नाही आहे की घरातलं मूल बाहेर पडल्यानंतर कुठं कोणत्या संपर्कात येतं. संस्कार सगळ्यात कोणती जगातली आई आणि वडील मुलांना कधीच वाईट शिकवत नाही, कोणतीच नाही. पण आज वातावरण इतकं बदललं आहे की तुमच्या मुली कुठेतरी अडकत आहेत. मी भाग्यवान आहे, माझ्या दोघी मुलींनी मला विचारून लग्न केली, जे मी सांगितलं मलाच मुलं बघायला सांगितली आणि लग्न केली. आता हे असं भाग्यवान म्हणण्याची वेळ आज माझ्यावर येते. काय येते? एकत्र कुटुंब नाही आहे. पूर्वी होती, आजी होती घरात, आत्या होती, काकू होती, काका होते. जरी आपण बाहेर पडत असतो तर त्यांच्याकडे बघणारं कोणीतरी होत आहे. मोबाईल हा असा विषय झाला आहे की घरात बसल्या बसल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळायला लागल्या. जे नको त्या वयात पाहिजे त्या नको त्या गोष्टी त्यांना कळत आहेत. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टींना सामोरं जातोय. आणि हे करत असताना जेव्हा ती मुलगी जाते आणि ज्यावेळेला तिला आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून घरी आणतो तेव्हा ती सरळ सांगते, मी ह्यांना ओळखत नाही, त्या बापावर त्यावर काय बितते. अतिशय वाईट प्रसंग 4 वर्षापूर्वी मी सामोरे गेले. ढसाढस बाप रडत होता की जी मुलगी मी तिला 25 वर्षाची करून वाढवली ती मला म्हणते की तुम्ही कोण आहात. हा प्रसंग रोज प्रत्येकाच्या दाराशी आता येऊन ठेपलेला आहे. कुठंतरी कुटुंब व्यवस्था आपली ढासळते आणि कुटुंब व्यवस्था भारताकडे कुटुंब व्यवस्था म्हणून आपल्याकडे बघितलं जातं की आपण आजही एकत्र कुटुंबात गुणागोविंदांना नांदतोय, ते कुठंतरी ढासळायला लागलंय. त्याला कारणं खूप आहेत. मला तर आपला एकमेकांमध्ये संवादही संपलाय. मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये असलेला संवाद संपत चाललेला आहे. त्यामुळे मुलं बाहेर प्रेम शोधायला लागली आहेत किंवा त्यांचं मन व्यक्त करायला ते बाहेर कोणाला तरी शोधायला लागले आणि त्याच्यामध्ये ती अडकत आहेत. बरं तेही जाऊ द्या, लव्ह मॅरेज करणं माझं म्हणणं आहे, माझा त्याला विरोध नाही आहे, पण निदान स्वतःचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी तरी विचार करा की कोणाशी आपण करतोय. प्लंबिंगवाला, POP वाला, तर बुके विकणारा, वेल्डिंगवाला. म्हणजे मुलगी इंजिनिअरिंग कॉलेजला थर्ड इयरला म्हणजे शिकतीये आणि ती एका वेल्डिंगवाल्याबरोबर जाते. मी आणल्या 6-7 तास आम्ही आमचा वेळ खर्च करून त्यांचं काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंग करून आणलेल्या 2 मुली परत आणू शकले, 6 मुली मी आणू शकले नाही, याचं मला आजही दुःख आहे. कारण त्या आईच्या डोळ्यातले अश्रू नाही बघत आणि 25 वर्ष स्वतःच्या पोटाला चिमटे मारून आईबाप त्यांना शिकवतात, मोठं करतात, पुढं नेतात. आणि ज्यावेळेला असं मूल आपल्या समोरून जातं, कायद्याच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतोय की आईवडिलांच्या परवानगीशिवाय यांना लग्नाला परवानगी देऊ नका. या गोष्टी आम्ही सुद्धा काही अंश आम्ही पण मांडतो आम्ही आमच्या सरावणांमध्ये. पण तरी मला असं वाटतं की कुठंतरी मुलांशी संवाद साधा, कुठंतरी मुलांशी बोला, कुठेतरी मैत्रीण म्हणून त्यांच्याशी संवाद करा, तर ते तुमचं कुठेतरी मन व्यक्त करतील. मन व्यक्त केलं तर खरोखर योग्य असेल. असं पण काही लग्न लावता येतात की दोघे क्वालिफाईड आहे, खूप चांगला निर्णय देतात, पण आईवडील विरोध करतात. तिथे माझं मी काम करते की नाही ठीक आहे, करतायत, विचारतायत तुम्हाला, ते निघून नाही गेले ना घरातून आणि क्वालिफाईड आहेत दोघं, दोघं जॉबला आहेत, हरकत नाही ना, करू द्या, काही वाईट नाही आहे. पण हे करत असताना कुठंतरी 18 म्हणजे आत्ता मला परवा जण एक जण असं बोललं ग्रामीण भागात की ताई का कशासाठी शिकू माझ्या मुलीला, अशी परिस्थिती सगळी सुरू आहे. 18 वर्षाला हात पिवळ्या करून आम्ही मोकळं व्हायचं मार्गावर.
असे परत उत्तर जेव्हा ऐकायला मिळतं तेव्हा वाईट वाटतं, कारण आपण म्हणतो की मुलींचं करिअर, मुलींनी पुढं आलं पाहिजे, मुलींनी ह्या अशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. आज अशा इतक्या गंभीर समस्येला आम्ही म्हणजे समस्या वेगळ्या पद्धतीने आज आमच्या समोर येत आहेत. याच्यासाठी मला वाटतं जागतिक महिला दिनाच्या निमित्त मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आपणही आपलं कुटुंब आणि आपल्या अवतीभोवती या सगळ्या गोष्टी होत आहेत तिथं आपण कुठेतरी पुढाकार घेऊन करा. राजकीय लोक तर करणार, आम्ही तर आहोतच, आम्ही तर करणार, आमचं कर्तव्य आहे. कारण ज्या भावनेने आम्हाला तुम्ही निवडून आम्हाला खुर्चीवर पोहोचवलं, आम्ही तर आमचं काम करणार. पण तरी आपल्या आजूबाजूला कधी घडत असेल, कधी काही तुमच्या कानावर आलं असेल तर त्याला निदान त्यातनं बाहेर काढण्यासाठी तरी प्रयत्न करा. एवढी विनंती मी जागतिक महिला दिनाच्या निमित्त नक्की करणार.
आपल्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाचे जे उद्या आहे ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आपण आज महिलाच्या युगामध्ये आहोत. आपल्यासाठी तर खरं रोजच दिवस आपण बरोबर बनवून घेतला आहे महिला दिन. आपण बघतो की 365 दिवस आपण महिला सक्षमीकरण करतच राहतो, पण एक आपल्याला सेलिब्रेशन म्हणून एक दिवस आज आपल्यासाठी, उद्या आपल्यासाठी म्हणा, हा पूर्ण हप्ता आपल्यासाठी आहे. आपण SD फाउंडेशनला सगळ्यात पहिले जोरदार एकदा टाळ्या वाजवूया. त्यांचं जे सेवा में स्वर्ग ते जे वाक्य आहे, खरं ते एका महिलेला रिप्रेझेंट करतं. महिला सकाळपासून ते रात्रपर्यंत आपल्या परिवाराची, जिथे काम करते तिथे सगळ्यांची सेवा करत असते आणि त्यातच ती स्वर्ग मानते आणि त्यातच ती आनंद मानते. तर खरंच सेवा में स्वर्ग हे एक महिला म्हणायला काहीच हरकत नाही. कुठलीच पगाराची अपेक्षा न करता एक बिना पगाराची खरं म्हणायला पाहिजे दिवसभरची एक बाई असते आपल्या घरामध्ये, एक महिला. पण काही पाहिजे असतात तर फक्त दोन प्रेमाचे शब्द इन रिटर्न. जिथे काम करते तिथे पूर्ण नियमितपणे आणि पूर्ण डेडिकेशनने काम करते, कुठेच काही फिसलत नाही महिला, तेवढे फोकस्ड असतात महिला, तिथेही काहीच अपेक्षा नसते. फक्त एक काय म्हणतात सन्मान पाहिजे असतो की एक महिला आहे तर एक आत्मविश्वास जो असतो तो बळकट करण्यासाठी समोरच्याने विश्वास टाकणं गरजेचं असतं. अशा आज खरं तर बघायला गेलं तर महिलांचं काम हे पुरुषांपेक्षा 2% जास्तीच आहे, कारण की त्यांना घर सांभाळून बाहेरचं पण सांभाळून सगळं शेवटी at the end of the day तरी चेहरा हसराच ठेवायला लागतो. थोडाही चेहऱ्यावरच्या आड्या पडल्या की काय आल्या आल्या डोकं दुखवतंय असं चालू असतं ना, म्हणून तिला नेहमी तो चेहरा हसराच ठेवायला लागतो, तिच्या पतीसमोर म्हणा किंवा तिच्या पोरांसमोर म्हणा. तर हे काही सोपं नाही आणि हे मल्टीटास्किंग करून जी महिला आज सक्षम होते त्या महिलेला खरंच सन्मान आहे. आज खरं तर इतकं प्रेशर वाढलं आहे महिलावरती की बाहेरची जबाबदारी, घराची जबाबदारी आणि एक नवीन जनरेशनला तयार करण्याची सुद्धा जबाबदारी, कारण की मुलांना तर आपण कोणावरती टाकून पण नाही जाऊ शकत, आपल्यावरतीच ती जबाबदारी असते, कारण की काही त्यांचं झालं की परत ते महिलावर येतं. तर ह्या सगळ्यामध्ये पण कारण आपण महिला आहोत म्हणूनच आपण बळकट आहोत. आपण जर पाहिलं असेल तर एक एक्झाम्पल घ्यायला, कधी एका कपलमध्ये कधी पुरुषची डेथ आधी झाली आणि महिलाची म्हणजे महिलाला एकटा प्रवास करायला लागला आयुष्याचा त्याच्यानंतर, तर ती महिला एकदम बळकटपणे प्रवास करते. पण त्याच आज आपण विरोधात पाहिलं तर महिलाची कुठली डेथ झाली एका कपलमध्ये तर ते पुरुष एकदम खचून जातो.
तिथेच आपल्याला समजतं की आपण मनाने किती स्ट्रॉंग आहोत, आपली will power किती शक्ती आहे आपल्यामध्ये. आपल्यामध्ये आज खरं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या स्वतःवर आपला आत्मविश्वास असणं. आपल्यामध्ये कॅलिबर आहे. प्रत्येक महिला जी इव्हन घरी पण असते तिच्यामध्ये कुठलं तरी एक टॅलेंट असतं, फक्त ते बाहेर येण्यासाठी कुठून तरी ती दाबली गेलेली असते. तर हे आपल्या स्वतःवरचा आत्मविश्वास आणि आजूबाजूच्या परिवाराचा आणि पुरुषांचा तिच्यावर विश्वास हे खूप गरजेचं आहे. मला तर नेहमीच म्हणत असते की हळूहळू आपल्याला महिला दिन हे महिलांसाठी कमी आणि पुरुषांसाठी जास्ती करणं गरजेचं आहे, कारण की महिला तर सबळ होऊन महिलाचं सशक्तीकरण होऊन जाईल, महिला तर स्ट्रॉंग होऊन जाईल, पण त्या स्ट्रॉंग झालेल्या महिलांना पुरुषांना हँडल करता येईल का, हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून आपण हळूहळू मला वाटतं ह्या क्राऊडना अर्धा माणसांचाही पुढच्या वेळेपासून ठेवायला सुरुवात करूया, कारण की ते पण खूप गरजेचं आहे. आज आपण आपल्या मुलीला खूप वेगळे शिक्षण देतो. आज खरं म्हणायला गेलं तर आपल्या घराचा पक्का पाया म्हणजे आपली मुलगी जास्ती असते. आपण तिच्यावरती भरोसा ठेवू शकतो की ती उद्या आपल्यासाठी काही सोडून येऊ शकते. आज आपण कसं मुलांवरती नाही करू शकत. तसंच आज आपलं जे आहे सासू सुनांचं जे नातं आहे ते आधीपेक्षा पण आज खूप बळकट झालेलं आहे, कारण की मोबाईलमुळे मला वाटतं सासवा पण तेवढ्याच मॉडर्न झाल्या आहेत. फक्त हे जे नातं आहे हे अजून चांगलं करावं हे आपण प्रयत्न केला पाहिजे.
तुम्ही महिला दिनानिमित्त एस.डी.फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव केला, यामागची काय भावना?
आई जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर अशा दिग्गज महिला आहे ज्यांनी आपला देश घडवला आहे, छत्रपती शिवाजी महाराज घडवले. ह्या सर्वांकडनं आम्ही नेहमी प्रेरणा घेत आलेलो आहोत. आणि प्रत्येक महिला ही आपली माता भगिनी आहे. 365 वर्ष दिवस ती आपल्याला सांभाळते. एक दिवस काय ना तिचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच दरवर्षी एस.डी.फाउंडेशनतर्फे आपण सर्व महिलांचा ज्यांनी त्यांच्या क्षेत्रात कार्य केलेलं आहे, उत्तम कार्य केलं आहे, या सगळ्यांचा सन्मान आपण करणं आमचं कर्तव्य मानतो. आणि म्हणून दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही एस.डी.फाउंडेशनतर्फे सन्मान स्त्री शक्तीचा या सदराखाली सर्व महिलांचा सन्मान करण्याचा प्रयत्न करतो.
किती महिलांचा सन्मान केला?
आता जवळजवळ ह्या वेळेस 41 महिलांचा सन्मान आपण करत आहोत.
नाव सांगा आपलं.
मी सुहास दुसाने, सचिव, एस.डी.फाउंडेशन.